आजच्या बातमीपत्राची सुरुवात करूया आंदोलनाचे आवाहन करणाऱ्या पहिल्याच बातमीने. जिल्ह्यातील रेतीघाट मागील अनेक महिन्यांपासून बंद आहे. त्याचा लिलाव न झाल्याने बांधकामासाठी लागणारी रेती उपलब्ध होत नाही आहे आणि जी रेती उपलब्ध होत आहे तिला अव्वाचे सव्वा दाम देऊन विकत घ्यावे लागते आहे. त्यामुळे बांधकामाचे प्रमाण कमी झाले आहे. याचा थेट परिणाम झाला आहे तो बांधकाम करणाऱ्या गवंडी आणि मजुरावर, आणि दुसरा परिणाम झाला आहे तो शासनाचा लाखोचा महसूल डुबून शासनावर. मात्र या सर्वांमध्ये गब्बर होत आहे तो रेती तस्कर. त्यामुळे सरकारच्या या रेतीघाट बंदच्या निर्णयाचा निषेध करीत राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर महेंद्र लोढा यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून याबाबतचे निवेदन कार्यकर्त्यांसह उपविभागीय अधिकारी यांना देऊन न्यायाची मागणी केली आहे. बघूया आवाज माझाचा ग्राउंड रिपोर्ट.
सुरू करा, सुरू करा, रेती घाट सुरू करा, सुरू करा, सुरू करा, रेती घाट सुरू करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. डॉक्टर महेंद्र लोढा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर महेंद्र लोढा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेती घाट सुरू झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. रेती घाट सुरू झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अवैध तस्करी बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. रेती तस्कर बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये रेती घाट बंद आहे आणि त्यामुळे प्रचंड त्रास आणि आर्थिक नुकसान जिल्ह्यातल्या माणसाला होते आहे. हा अत्यंत निकरीचा जो प्रश्न आहे तो पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते यांनी ऐरणीवर आणलाय आणि म्हणतात निवेदन देताना की आम्हाला आता रेती घाट चालू करून द्या, अन्यथा काहीतरी वेगळी उपाययोजना करा. आपल्यासोबत डॉक्टर महेंद्र लोढा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत रेती घाटाच्या संबंधानं उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनाबाबत त्यांची भूमिका काय. डॉक्टर साहेब, नेमकी तुमची भूमिका या संदर्भातली काय आहे?
साधारण आपण दरवर्षी पाहतोय, पावसाळा संपल्यानंतर बांधकाम व्यवसाय हा चांगल्या प्रकारे चालू होतो आणि पावसाळ्यानंतर तसंही काही काम राहत नाही, त्यामुळे खूप सारा वर्ग हा जो बाहेरचा आहे किंवा इथला स्थानिक वर्ग आहे हा बांधकाम व्यवसायात गुंतलेला आहे. परंतु या वर्षी शासनाचा आता काल परवा एक उरफाटा निर्णय आला की अजून रेती घाट दोन महिने उघडणार नाहीये. आता सांगा, जो ऑक्टोबरमध्ये उघडायला पाहिजे होता तो आता जानेवारी झालाय तरी उघडला नाहीये आणि आता मार्च पर्यंत अगर ते उघडणार नाहीये तर ज्यांचं पोट या बांधकाम व्यवसायावर आहे ते कुठं भरणार आहे? आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे खूप सारे अशा मजूर वर्गाचा मजूर वर्ग, ट्रॅक्टरवाले, गवंडी या व्यवसायाशी जे निगडीत लोक येत आहेत आणि ते सांगतायत की शासनाने आम्हाला मरणाची तरी परवानगी द्यावी, कारण की व्यवसाय करू शकत नाहीये, वाळू नाहीये आणि वाळू नसल्यामुळे बांधकाम बंद आहे, बांधकाम बंद असल्यामुळे मजुरी नाही, मजुरी नाही नसल्यामुळे यांना खाण्याचा प्रश्न आलेला आहे. आणि आपण दुसरीकडे एक त्याचा दुसरा रूप पाहतोय की जो अवैध वैध रेतीचा होतं ते तर बंद केलंय शासनाने, परंतु आता बी राजरोसपणे अवैध रेतीचा उपसा चालू आहे. त्यांनी काय होतंय, त्यांनी ते अवैध रेतीवाले माफिया हा गब्बर होतोय. सगळ्यात मोठी गोष्ट तर शासनाचा महसूल डुबतोय. दुसरी गोष्ट, ही रेती मग अव्वाच्या सव्वा दराने विकताय. सामान्य जे आपण मिडल क्लास म्हणतो, मध्यमवर्गीय, या लोकांनी पै पै पैसा जमा करून बँकेचे लोन काढून घर बांधण्यासाठी किंवा दुकान बांधण्यासाठी लोन काढलेले आहेत, परंतु त्यांचं मागील एक वर्षापासून बांधकाम होऊ शकत नाही, ते अर्धवट पडले. का तर कारण आहे की रेती नाहीये आणि त्यांचा बँकेचं त्यांच्यावर लोन वाढत आहे, व्याज वाढत आहे आणि वस्तू अपुरीच राहिलेली. म्हणजे एक रेतीमुळे जर एवढे प्रश्न सगळीकडे निर्माण होत आहे त्या शासनाला त्याच्यावर विचार करावा लागणार आहे. तर आज आम्ही या सर्व शेत गवंडी लोक आहेत जे बांधकाम व्यवसायाशी निगडीत आहेत, काही ट्रॅक्टरवाले आहेत, यांना सर्व सर्वांना घेऊन आम्ही इथं तहसील एस डी ओ साहेबाकडे निवेदन द्यायला आलोय. एक तर रेती घाट त्वरित चालू करा आणि शासनाने हा विचार करायला पाहिजे. बरोबर आहे, त्यात पर्यावरणाचा काही प्रश्न वगैरे असेल पण पर्यावरण पूरक बी रेती काढता येते, परंतु ती तशी केल्यानंतर जो अवैध हप्ते असतात ते बंद होतात, त्यामुळे शासन ते करू इच्छित नाहीये आणि अवैध लोकांना याच्यामुळे जास्त बळ देतोय आणि ते थांबवण्यासाठी आम्ही आज निवेदन देतोय. आणि शासनाने त्वरित जर रेतीघाट चालू नाही केले तर लवकरच आम्ही उग्र आंदोलन तयार करू आणि शासनाला भाग पाडू की जे योग्य आहे, जे लोक ज्याचं लोका लोकांचं पोट ज्याच्यावर आहे त्या गोष्टीवर शासनाला बंदी घालता नाही येणार आणि त्यासाठीच आज आम्ही सर्व इथं जमलेलो आहे.
डॉक्टर महेंद्र लोढा साहेबांनी अत्यंत परखड टीका ज्याला म्हणतो प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती केलेली आहे. मात्र दुसरीकडे माझ्या बेरोजगार मजुरांच्या पोटाचा प्रश्न शासनाने सोडवावा अशी आवर्ज देखील त्यांनी केलेली आहे. आपल्यासोबत काही मजूर वर्ग आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. आम्हाला सांगा, तुम्ही डॉक्टर महेंद्र लोढा साहेबांसोबत आलेत, नेमकी मागणी काय आहे तुम्हाला? तुम्हाला नेमकं काय मागायचं आहे सरकारकडे?
मागायचं काही नाही, रेतीसाठीच आहे. रेती आज चार पाच महिने झाले बंद आहे, दरवर्षीच बंद राहते. तर रेती चालू करा बा, मजुराचं पोट जगलं पाहिजे. मजूर त्याच्या भरोश्यावर राहते, अन्न पाणी तो खाऊन जगतो. तर आज त्यांच्यापाशी पैसा नसल्यामुळे काहीच करू शकत नाही. रिकाम घुमणं आहे, इकडे तिकडे जाणे आहे बस.
कामं बंद पडून गेले ना, कामं बंद पडून गेले. आता रेती नसल्यामुळे कामं बंद पडले. आता हे बाहेर गावचे लेबर आहे, यांना काय करा, कसं करायचं? म्हणून सरांकडे आलो आणि सर म्हणे का आज निवेदन द्यायचं आणि त्यांनी का माहिती देते ते मग पाहू.
रेती नसल्यामुळे एका मजुराला काम नाही, काम नसल्यामुळे त्यांच्या घरात धान्य नाही, धान्य नसल्यामुळे त्यांच्या घरात चुलीला विस्तव नाही. असा अनंत काळाचा दुष्काळ आज आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे मित्र. म्हणून आम्ही आमचे मित्र महेंद्रजी लोढा यांच्यासमोर आम्ही आमची आग्रहाची विनंती केली. आम्ही यांना सांगितलं आमची सविस्तर कहाणी आमच्या पोटाची, आणि नंतर आम्ही एस डी ओ कार्यालयामध्ये इथं हजर झालो आहे. म्हणून आम्ही आवर्जून इथं आंदोलन केलं आहे. या आंदोलनाला आमच्या एस डी ओ साहेबांनी आम्हाला त्वरित आमच्यावर कृपा करावी, आमची पोटाची खडगी भरावी, एवढीच मी सदिच्छा बाळगतो.
अत्यंत तीव्र संताप आहे शासन प्रशासनाच्या विरोधातला. एक तर आम्हाला रोजगार द्या, अन्यथा मरणाची परवानगी द्या. भयावह वास्तव चित्र आहे. जिल्ह्यामध्ये एकीकडे दुष्काळ आहे तर दुसरीकडे माझ्या मजूर बांधवावरती देखील मरणाची वेळ आली आहे, तो मरणाच्या दारात उभा आहे. ही भयावह अवस्था आहे. अत्यंत निष्ठेचा, जाणीवेचा, पोटतिडकीचा प्रश्न घेऊन तुम्ही शासन दरबारी आहात, काय सांगाल?
मला हेच सांगायचं आहे, आजपर्यंत फक्त आत्महत्या शेतकरी करत होते, आता तुम्हाला शेतमजूरही करताना दिसल आणि इथले बांधकाम व्यावसायिकातले मजूर सुद्धा दिसल. कारण शेतातले सगळे कामं संपलेले आहे, दुष्काळ पडलेला आहे, सगळी मजूर मंडळी हे वणीमध्ये आलेली आहे इथे. कारण बांधकाम व्यावसायिक त्याच्या माध्यमातून इथे कामं सुरू होतात. पण दुर्दैवानं आज चार पाच महिने झाले वाळूचे घाट सुरू नाही आहे. आज परिस्थिती अशी आहे, शासन दरबारी ज्याचं वजन असेल त्याला तुम्ही थोडक्यात कोल माफ वाळू माफिया म्हणता. शासन दरबारी ज्या लोकांचं वजन आहे त्यांचेच फक्त वाळूचे धंदे चालू आहे आणि ते ती वाळू दाम दुप्पट तिप्पट चौपटपणे मनातील त्या भावाने फक्त गरजू लोकांपर्यंतच ते वाळू पोचल्या जात आहे. याचा
म्हणून रेतीघाट चालू झालेले नाही आहेत का?
मी असं म्हणणार नाही, पण त्याचा मागचा माझा अर्थ म्हणण्याचा तोच आहे. याचा अर्थ असा की शासन सरळ सरळ मार्गाने कोणतीच गोष्ट करू इच्छित नाही आहे, कारण इथून शा शासनाचा महसूल बुडतो हे सगळ्यांना समजतं. इथं बांधकाम व्यावसायिकाच्या मजुराचे हात रिकामे आहेत. आत्ताच तुम्हाला म मजुराने तो पोट तिडकीने सांगितलं आहे की आज त्यांच्या घरी काहीच नाही आहे. जर हीच परिस्थिती जर राहिली तर ह्या शासनाचा जो नियम होता की आम्ही असंख्य लोकांना मजूर रोजगार देऊ, अरे रोजगार तुम्ही हिरावले हो.
रोजगार हिरावले, नवीन मजूर रोजगार देण्याचे प्रश्नच उद्भवत नाही आहे. आज परिस्थिती अशी आहे, आमचे आर्त हाक आहे शासनाला की तुम्ही हे शासन रे-, रेती घाट जो आहे तो ओपन करा आणि सगळ्यांना रास्त भावामध्ये वाळू मिळू द्या, सगळ्यांना घर बांधू द्या, कारण घर बांधणारा वणीमध्ये जास्तीत जास्त हा मिडल क्लास वर्ग आहे.
ही प्रतिक्रिया आहे जयसिंग काका यांची. शेवटी मी विचारणार आहे या आंदोलनाचे नेते, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्वच ज्यांनी आपल्या खांद्यावरती घेतलं ते डॉक्टर महेंद्र लोढा गेली अनेक महिन्यांपासून आपण बघतोय अनेक विधा आंदोलनांनी पुढे येत आहेत. डॉक्टर साहेब, अशा संपूर्ण अवस्थेमध्ये तुम्ही आता रेती घाट प्रशासनानं चालू करावेत अशी तुम्ही मागणी घेऊन आलात. एकीकडे असा आरोप आहे, दुसरीकडे रेती चालू करा असं तुम्ही म्हणता. भूमिका नेमकी काय आहे, का का मागणी करता आहात तुम्ही?
आपण आत्ताच पाहिलं आणि मागील दोन महिने झालं आमच्या कार्यालयात निरनिराळे हे मजूर वर्ग येत आहेत, ज्यांना कोणाला मुलाच्या शाळेची फीस भरायला नाही, कोणाला घरी चूल पेटत नाहीये आणि त्यांनी जे सांगितलं आता तसेच येत आहेत की सर कुठं काही काम मिळ-, मिळतं का, कोणाला नाली साफ करायला ची बी लाज वाटत नाहीये. आणि हे मजूर वर्ग म्हणजे त्या ज्यांनी हे विश्व साकारलं असे विश्वकर्माचे वंशज आहेत हे लोक, ज्यांनी हे जग साकारलंय, यांच्याच वंशजांनी काही ताजमहल बांधलंय आणि आज यांना हालत येते की नाली साफ करावं लागते. कशामुळे? तर रेती बंद आहे, कारण की आत्महत्या दुसरा मार्ग नाहीये, ते नाही केलं तर आत्महत्या करावं लागेल. आणि मी तुम्हाला सांगतो, हे विश्वकर्माचे लोक आहेत ज्यांनी जग बांधलं आणि जर हे रेतीघाट चालू नाही झाले तर हे सरकारचं थडगं बांधल्याशिवाय बी राहणार नाही आणि निश्चितच थडगं बांधू. आम्ही जर आता शासनाने याच्यावर निर्णय नाही घेतला तर आम्ही लवकरच घमेला टोपलं घेऊन सगळेजण घमेला टोपलं टोपल्याचा मोर्चा करू आणि तुम्ही पाहत पाहताल या वणी उपविभागातले सर्व जेवढे काही मजूर वर्ग आहेत, जेवढे सुतार, गवंडी, ट्रॅक्टरवाले, कॉन्ट्रॅक्टर, याच्यावर याच्यावर निगडीत असलेले दुकान सर्वजण येऊन एक मोठा मोर्चा काढू आणि त्यानंतर आम्ही रेती घाटवर घुसून जाऊ आणि जी काही रेती ज्याला काही पाहिजे तो आम्ही घेऊन जाऊ. पाहूया शासन किती लोकांना अटक करतं, किती लोकांना कारवाई करतं, काय करतं. जर हे आम्हाला माहिती निश्चित, जर हे अवैध व्यावसायिकावर जर ते कारवाई करू शकत नाही तर हे जे पोटासाठी करतात त्यांच्यावर काय शासन करणार आहे आणि त्यासाठी आम्ही लढा उभारू निश्चित.
आम्ही सरकारचं शासनाचं थडगं बांधल्याशिवाय आता मागे राहणार नाही जर शासनानं आमची मागणी पूर्ण केली नाही तर. अत्यंत तिखट संतापजनक प्रतिक्रिया आहे. येत्या दिवसात घमीलं टोपलं सोबत घेऊन परिसरातल्या सबंध मजुरांना सोबत घेऊ आणि प्रचंड तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू अशा प्रकारचं या ठिकाणी आव्हान डॉक्टर महेंद्र लोढा यांनी केलं. आपण बघणार आहोत येत्या दिवसामध्ये जे काही चाललेलं आहे राज्यात, देशात, हे असंच आहे का? मरण यातना भोगायला हे सरकार आणि शासन या मजूर बांधवांना भाग पाडते आहे का? आणि जर असं असेल तर मग आता डॉक्टर महेंद्र लोढा साहेब म्हणतात आम्ही शासनाचं सरकारचं थडगं बांधल्याशिवाय राहणार नाही, हे असं होणार आहेत का? येत्या दिवसात आपण बघणार आहोत. बघत राहा aawazmajha.